नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र ग्रंथाची पूजा कशी करावी, पारायण मांडणी कशी करावी की जेणेकरून श्री दत्तगुरु महाराज प्रसन्न होतील, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये शेअर केले आहेत. तसेच तुमचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी उपलब्ध होतील. पारायणास सुरुवात करण्यापूर्वी काय काय करावे हे सविस्तर पाहू. ज्या दिवशी आपण पारायणास प्रारंभ करणार आहोत त्या दिवशी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाची स्थापना करायची आहे. पारायणाची पूजा कशी मांडायची आहे ते सविस्तरपणे पाहू. ज्या दिवशी पूजा मांडायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल टाकून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करावे. सूर्यास अर्घ द्यावे. तुळशीस पाणी घालावे. आपली नित्याची पूजा करावी. पाण्यामध्ये खडे मीठ घालून घर पुसावे. सर्वत्र गोमूत्र शिंपडून पवित्र करावे. प्रथम स्वतःच्या कपाळावर व कंठास भस्म लावावे. त्यानंतर घरातील मोठ्यांना, वडीलधाऱ्यांना नमस्कार करून पूजेस प्रारंभ करावा. त्यानंतर जेथे आपण पारायण मांडणार आहोत त्या जागी रांगोळीने स्वस्तिक काढून चौरंग मांडावा. मी आधीच पूजा मांडलेली आहे. चौरंगावर लाल कपडा अंथरावा. त्यावर दत्तगुरू किंवा स्वामी महाराज यांचा फोटो विराजित करावा. समोर तांदळाची रास मांडावी. त्यावर पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा. तांब्यास कुंकवाची बोटे ओढावीत. मध्यभागी एक स्वस्तिक काढावे. तांब्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, एक रुपयाचं नाणं, अक्षता, फुलं टाकावी. त्यावर नागिनीची पाच पाने मांडावीत. एक नारळ स्थापन करावा. अशा प्रकारे कलश स्थापना करून त्याची पूजा करावी. कलशाच्या उजव्या बाजूला विड्याची दोन पाने एकमेकांवर ठेवावीत. त्यावर तांदूळाची रास मांडावी. त्यावर श्री गणेशाची स्थापना करावी. गणेश मूर्ती नसेल तर सुपारीची पूजा म्हणजे आपल्याला पंचामृत, गुलाब पाणी व शुद्ध पाण्याने धुवून पुसून गणेशाची स्थापना करावी. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फुलं आणि दुर्वा वाहावे आणि श्री गणेशाचे अकरा वेळा नामस्मरण करावे. आपल्या गुरूंनी दिलेल्या मंत्राचा एक माळ जप करावा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करावा.
चौरंगासमोरच एक पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र अंथरावे. त्यावर श्री गुरुचरित्र ग्रंथ स्थापन करावा. ग्रंथास हळद, कुंकू, गंध, अक्षता, फुले व्हावीत. धूप, अगरबत्ती ओवाळावी. घंटी वाजवावी. चौरंगाशेजारी समई किंवा दिवा प्रज्वलित करावा. पारायण चालू असेपर्यंत दिवा तेवत ठेवावा. दत्त महाराजांच्या स्वामींच्या फोटोला हार घालावा. खडी साखरेचा नैवेद्य ठेवावा. एक पेला पाण्याने भरून शेजारी ठेवावा. ते पाणी वाचन झाल्यावर घरामध्ये सर्वत्र शिंपडावे. तीर्थ म्हणून घरातील सर्वांनी घ्यावे. चौरंगासमोर एक आसन घालावे. त्यावर आपण स्वतः बसायचं आहे आणि चौरंगा शेजारी दुसरे आसन घालून त्यावर दत्त महाराज आसनस्थ होऊन पारायण श्रवण करणार आहेत अशी श्रद्धा आपण ठेवायची आहे. अशा प्रकारे पूजा मांडणी झाल्यावर संकल्प करावा. त्यासाठी पळीभर पाणी उजव्या हातात घ्यावे. आपले नाव, गाव, कोणत्या इच्छेसाठी पारायण करत आहोत, किती दिवसीय पारायण करत आहोत, आपण कोणकोणते नियम पाळणार आहोत, सर्व काही म्हणून तो संकल्प सोडावा आणि हातातील पाणी तामणात सोडावे. दत्त महाराजांनी, स्वामी महाराजांनी आपले पारायण पूर्ण करून घेण्यासाठी आवाहन करावे. नमस्कार करावा. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा हा जप करावा आणि हळुवारपणे श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन करण्यास सुरुवात करावी. वाचन अगदी शांतपणे आणि एकाग्रपणे करावे. वाचन झाल्यावर निरांजन लावावे. कापूर लावून दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची मनोभावी आरती आपल्याला करायची आहे. त्यानंतर खडी साखरेचा प्रसाद वाटावा. घरामध्ये होणाऱ्या स्वयंपाकाचा सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. त्यावर तुळशीपत्र जरूर असावे. अशा प्रकारे पूजा प्रथम प्रथम दिवशीच मांडायची आहे आणि सात दिवस हीच मांडणी राहू द्यायची आहे. आणि रोज फक्त हळद, कुंकू, गंध, अक्षता, फुले व्हावेत आणि आरती करून नैवेद्य दाखवावा. सातव्या दिवशी पारायण समाप्ती करावी. समाप्तीच्या वेळेस सुवासीन जेवायला घालावी. सुवासीन मिळाली नाही तर गाईला एक ताट करून खाऊ घालावे. नैवेद्यामध्ये पुरणपोळी वगैरे सर्व यथासांग स्वयंपाक करावा, परंतु घेवड्याची भाजी अवश्य करावी. अशा रीतीने पारायण पूर्ण करावे. पारायण सांगता झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व पूजा उचलून घ्यावी. ग्रंथ कपड्यात बांधून देवाच्या जागी ठेवावा.
दत्त महाराजांचा फोटो देवघरात ठेवावा. बाकी सर्व पूजेचं सामान विसर्जित करावे. शक्य असल्यास दर गुरुवारी उपवास करावा. पारायण काळात आपण जे धूप अगरबत्ती लावतो त्याची राख एका डबीमध्ये भरून ठेवावी. सर्व शक्तिशाली अशा ग्रंथाची रक्षा असते ती. ती दररोज कपाळी लावली तर अतिउत्तम. श्री gurucharitra parayan ज्यांच्या घरी चालू असते त्यांच्या घरी दत्त महाराज अदृश्य रूपात फेरी मारून जातात. त्यामुळे पूर्ण श्रद्धायुक्त भावभक्तीने पारायण करावे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण अनेक भक्त करतात, परंतु मांडणी कशी करावी हे माहीत नसते. त्यामुळे प्रत्येक दत्त भक्ताबरोबर हा व्हिडिओ अवश्य शेअर करा आणि दत्तभक्तीचा प्रसार करा.